मान तालुक्यातील मसवडे आई ते आईसोबत शेतात गेलेल्या मुखबदील विद्यार्थ्याचा बंधाऱ्यात बुडून मृत्यू पाहूया सविस्तर बातमी मध्ये मान तालुक्यातील मसव येथील शेमडे वस्ती ते आई सोबत शेतात मोटर चालू करण्यासाठी गेलेल्या मुखबधीर विद्यार्थ्याचा बुडून मृत्यू झाला मानगंगा नदीवरील पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरी जवळ शेमडे वस्ती बंधाऱ्यात ही घटना घडली हनुमंत मोहन शेमडे व अठरा वर्ष राहणार शेमडे वस्ती मसवाड्याचे मृत झालेल्या मुखबदील तनु विद्यार्थ्याचे नाव आहे आई समोरच मुलाचा मृत्यू झालेले परिसरात हळहळ व्यक्त होत आहे याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार हनुमंत मोहन शेमडे वय वीस वर्ष हा मुकबधीर इयत्ता दहावीच्या वर्गात सातारा येथील मुकबधीर विद्यालयात शिक्षण घेत आहे गणेश उत्सव मुळे तीन चार दिवस सुट्टी असल्याने तो गावी आला होता रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता हनुमंत शेमडे हा आईसोबत शेतात मोटर चालू करण्यासाठी गेला होता हनुमंताची आई सुद्धा मुकबधीर आहे मान गंगा नदी सध्या पूर्ण क्षमतेने वाहत आहे त्यामुळे कासऱ्याच्या साह्याने नदी पार करून शेतात जावे लागत आहे हनुमंत शेमडे सुद्धा आईला नदीच्या काठावर उभा करून कासऱ्याच्या साह्याने नदी पार करत होता मात्र नदीच्या मध्यभागी गेल्यानंतर हनुमंत शेमडे याच्या हातातून कासरा निसटला आणि पाण्यात वाहत गेला मुकबधिर आईच्या समोर मुलगा वाहून गेला त्या माऊली साधे ओरडता सुद्धा आले नाही मुलगा पाण्यात वाहत गेल्याने त्या आईने घरी पळत जाऊन वडील मोहन शेमडे व इतरांना सांगितले सदरची घटना घडल्याची वार्ता वाऱ्यासारखी पसरली पोली मसवड स्टेशन पोलीस स्टेशनचे पोलीस मसवड नगर परिषदेचे कर्मचारी यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने विधपातळीवर शोध मोहीम सुरू केली परंतु पाच वाजले तरी हनुमंत शेंबडे याचा शोध लागला नव्हता या घटनेची माहिती मिळताच आमदार जयकुमार गोरे दहीवडी उपविभागीय अधिकारी उज्ज्वला गाडेकर तहसीलदार विकास आहिरे व मसोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सकाराम बिराजदार मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेचे खटावचे अध्यक्ष आपासाहेब कुकळे व नगर परिषदेचे कर्मचारी उपस्थित होते झुंजर न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने विदार।